नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 6 ऑगस्ट 2024. मित्रांनो, दुपारचा 12:45 वाजलेला आहे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी माल पाहू शकता. बाबा, व्हेरायटी कोणती? शाईन. शाईन व्हेरायटी 266 रुपये कॅरेट, 20 किलो वजन, शाईन व्हेरायटी.
कोणती कोणती आहे?
मित्रांनो, अशा प्रकारे 632 गेली ती.
ही का?
हो, 400 रुपये कॅरेट. मित्रांनो, शाईन व्हेरायटी आहे. बाबांनी आणले 6 कॅरेट. आज काय 6 कॅरेट आणले का?
हा,
6 कॅरेट आणले. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, शाईन व्हेरायटी.
तू ॲडव्हर्टाईज करतोय का?
हां, तेच काढला ना तुमचा.
फोटो पाठवणार का?
400 रुपये कॅरेट. मित्रांनो, सागर व्हेरायटी ना, अशा प्रकारची सागर काकडी केलेली 541 रुपये कॅरेट, 20 किलो वजन, 541 रुपये कॅरेट सागर काकडी. मित्रांनो, अशा प्रकारचा सागर काकडी माल झालेला आहे, 20 किलो वजन माल पाहू शकता. 600 किती? 32.
632 रुपये.
632 रुपये कॅरेट.
सागर वराठी.
सागर व्हेरायटी का हो? किती कॅरेट आणले दादा आज?
ते 15 कॅरेट आहे.
इकडे या ना जरा. असे 15 कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला
650 700 पर्यंत आहे सर.
आज ना?
पण चांगले माल
धन्यवाद दादा. 632 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, सागर काकडी माल पाहू शकता. किती किती कॅरेट आणले तुम्ही आज?
55.
काय भाव गेले दादा ही?
320.
320 रुपये कॅरेट. व्हेरायटी सांगू शकता का?
आशा.
अशा व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
600.
600 रुपये. धन्यवाद दादा. 320 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा व्हेरायटी माल पाहू शकता, 10 किलो वजन, अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त बाजारभाव 600 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
मुरमी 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 मुरमी.
हां, मुरबी, तालुका, जिल्हा नाशिक.
येवला.
धन्यवाद दादा. 355 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पॅलेडियन व्हेरायटी माल पाहू शकता, 10 किलो वजन, 355 रुपये कॅरेट, 355. मित्रांनो, चला दादांना आणली शिमला मिरची, बघूया दादाची काय भाव गेले ते. दादा नमस्कार.
क्वार्टर.
नमस्कार, काय आणलं दादा आज?
नमस्कार. शिमला मिरची.
शिमला मिरची. किती कॅरेट आणले?
80.
80 कॅरेट. काय भाव गेली?
350, 70, 300
335 रुपये कॅरेट, 10 किलो वजन.
प्रकारचा माल आहे, 10 किलो वजन माल पाहू शकता. दादा, आज आवक वाढली.
आज आवक वाढली, परवा दिवशी पावसामुळे नव्हती त्याच्यामुळे.
अच्छा, समाधानी आहात का या भावात?
हा,
समाधानी आहात? परवडतं का?
परवडत आहे, समाधानीच म्हणायचं.
गावाचं नाव सांगा एकदा.
चिंचोली,
चिंचोली, तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर.
ही कोणती व्हेरायटी हो? बॅलेटियन.
हा, आशा.
आशा आहे का? आशा व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 400, सॉरी, 390 रुपये कॅरेट, 10 किलो वजन, 390 रुपये कॅरेट. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
हे त्या लाईनला गेले 600 पर्यंत.
600?
हा.
600पर्यंत आहे का? धन्यवाद दादा. 390 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, 10 किलो वजन, आशा व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, शिमला मिरची माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती आहे?
आशा एकूण गाडी कुठे?
आशा व्हेरायटी, 425 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची बलराम मिरची आहे, माल पाहू शकता. 8 किलो वजन, 8 ते 9 किलो वजन, 160 रुपये कॅरेट. 160 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले?
हा,
किती कॅरेट आणले?
किती रे तुझे?
10 कॅरेट. 340 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. पिकाटोर मिरची माल पाहू शकता, 10 किलो वजन, लांब साईज आहे.
340 रुपये कॅरेट, 10 किलो वजन.
हे काय भाव पडलं दादा कॅरेट आहे?
380.
380. पिकाटोर मिरची, 10 किलो वजन. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 380 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. किती कॅरेट आणले दादा आज?
136.
136. कुठले आपण, गाव कोणतं आपलं?
सोग्रस, चांदवड तालुका.
चांदवडमधून आले. धन्यवाद दादा. समाधानी आहात का?
हो मग.
धन्यवाद. 380 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, पिकाटोर मिरची. चला तर मित्रांनो, बाबांना विचारू. बाबा नमस्कार.
नमस्कार.
मिरची आणल्या होत्या आज, कोणती मिरची?
ती तलवार
तलवार मिरची. काय भाव गेली आज?
400.
400 रुपये जाळी. काय माल किती वजन राहतो? 10 किलो ना?
8 किलो जाळी जाते.
8 किलो जवळपास. 400 रुपये कॅरेट नाही का? 8 किलो वजन. अजून लिलावात नाही आणत का तुम्ही?
आणतोय पण ते थोड्या होत्या बाहेर देऊन टाकले.
माल कमी होता ना? ठीक आहे, धन्यवाद बाबा. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
तळवाडीनी फार.
धन्यवाद.
लागले खाली करा.
नाही काही गरज. अशा प्रकारचा लांबडी लांबडी वांगे मित्रांनो पाहू शकता. 12 किलो वजन माल पाहू शकता. ही कोणती व्हेरायटी दादा? संपदा व्हेरायटी. काय भाव गेले?
325.
325, 325 रुपये कॅरेट. ठीक आहे, चला बरं आहे. किती कॅरेट आणले आज?
आज 25 कॅरेट होते.
अजून काय आणलं?
अजून हे होतं, कोबी होती.
हां हां. काय भाव विकली
कोबी 200 रुपये कॅरेट.
बाहेर का? अच्छा, कोणती व्हेरायटी?
शेड.
सेंट. धन्यवाद दादा. दादा कोणती व्हेरायटी?
Bajrang.
Ajit commander.
Commander commander.
अशा प्रकारचा माल मित्रांनो, लांबडी वांगे माल पाहू शकता. 12 किलो वजन. किती कॅरेट आणले दादा आज?
आज 40 कॅरेट.
40 कॅरेट. काय भाव गेले?
375.
375. चांगलं गेलं ना?
हा, चांगलं गेलं.
375 रुपये कॅरेट. हां
विचारित नव्हतं कोणी.
हां, 375 गेले. गाव कोणतं दादा आपलं?
निफाड तळवड.
निफाडवरून आले. धन्यवाद दादा.
भाऊ शेतकरी गाव नाही.
375 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, लांबडी वांगे. बाबा किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
40 आणली.
लांबडी वांगे काय भाव गेले?
410 गेली.
410 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
शेवट 410चे.
शेवट 410. कमीत कमी हलके माल लांबडी वांगे ना?
350 रुपये.
ठीक आहे, धन्यवाद बाबा. तुमचं गावाचं नाव सांगा ना.
पिंपळगाव बाऊला,
पिंपळगाव बाऊला, तालुका त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबक रोड.
धन्यवाद.
ये
410 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. मित्रांनो अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता. 530.
कमी गेल्या.
हां नाही, वजन कमी आहे ना, 13 किलो 14 किलो वजन मित्रांनो. 530 रुपये कॅरेट दोडका. 530. मित्रांनो अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता. 13 ते 14 किलो वजन, 483 रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती म्हटले? नवीन नवीन नागा. 483. 550 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. दोडके माल पाहू शकता. 15 किलो वजन. मित्रांनो अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता. हा गेला 660 रुपये कॅरेट.
15 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हरायटीचं कारला आहे, माल पाहू शकता, 14 किलो वजन. गेले 580 रुपये कॅरेट, 580 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी माहिती आहे काही?
ते नाही आपलं हे.
काय भाव गेले?
हे 585.
ओके, 585 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 14 किलो वजन, कारले पाहू शकता, 585 रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे? अशा प्रकारचा आर्यन व्हरायटीचा कारला हे केलेला आहे, 630 रुपये कॅरेट. आज काय दोनच कॅरेट निघाले का?
हो, पहिलाच पुडा आहे.
पहिला खुडा आहे. अजून काय आलं?
आपले भोपळे.
बघू काय भाव जातात ते. 630 रुपये कॅरेट, आर्यन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा एक गावठी वांगा माल पाहू शकता. हे गेलेलं आहे 630 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे माल पाहू शकता. गावठी वांगे काय भाव गेले आज?
येत ना मग.
किती परत सांगा ना एकदा.
675.
675 रुपये, 675 रुपये कॅरेट.
650.
अशा प्रकारचा माल आहे, 15 किलो वजन माल पाहू शकता. गौरव सुपर व्हेरायटी, 675 रुपये कॅरेट. आणि हे थोडे कमी गेले, 480. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 480 रुपये कॅरेट. हा यूट्यूबर आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा लाल वांगा माल पाहू शकता, 15 किलो वजन प्लस. अशा प्रकारचा माल गेला आहे 650 रुपये कॅरेट, 650 रुपये कॅरेट.
चल ना लवकर गाडी आणायला. गाडी कुठे आहे?
651 हे वाला ना, 651 रुपये कॅरेट. मित्रांनो, लाल वांगे माल पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज?
37 आहे.
37 कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
हा,
लाल वांग्याचा भाव कुठपर्यंत झाला?
हा, 600 पोतर जाईल.
651 गेलं ना तुमचं?
हा, आमचं 651.
धन्यवाद दादा. 651 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, लाल वांगे माल पाहू शकता, 15 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा बाराटोक वांगे माल पाहू शकता, हे केलेलं आहे 12 किलो वजन, 390 रुपये कॅरेट. बाराटोक वांगे.
390. चला तर मित्रांनो, दादांना विचारू, गॅलम भरता आणले दादांनी. दादा, किती कॅरेट आणले आज गॅलम भरता?
53 कॅरेट.
53 कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. किती वजन किती राहते जाळीचं?
गाडीचं 14 ते 15 कॅरेट.
समजा 12 किलो प्लस, जशी भरली तशी.
हो, 12 किलो.
काय भाव गेला अशा प्रकारचा गॅलम भरता?
थोडं बरं गेलं आहे, 450 रुपये.
450 रुपये आज ना? ओके. 450 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 12 किलो प्लस वजन. एकदा गावाचं नाव सांगा ना.
येवला.
येवल्याहून आले. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय माल पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले आज?
हा.
किती कॅरेट आणले?
हे 67 आणले.
67. काय भाव गेला आहे?
ते 510.
510. अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
एंडिंग आहे 520 पर्यंत आहे.
हलके माल.
हलके माल 200-250 पर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद. 510 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलम भरताय माल पाहू शकता. 12 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, गिलके माल पाहू शकता. हे गेलेलं आहे 590 रुपये कॅरेट, 13 किलो वजन.
आपली निर्मल.
निर्मल 48 मित्रांनो व्हेरायटी, अशा प्रकारचा माल आहे.
हां, संदीपला गेलं, त्याच्या नाही घातले 2900 रुपये.
कोण झाली? 2900 होतं ना?
त्यांना 2600 रुपये.
का बरं 13 कोण केलं?
200 रुपये कॅरेट.
याला मीच केलं ती आहे, त्यानंच केलं ते दुसऱ्यानं.
त्यानंच केलं ना? जाऊ जरा 29 होतं ना, करून घे. धरा ना लेबल आज.
दादा, किती कॅरेट आणले आज दुधी?
20 कॅरेट.
काय भाव गेले दादा?
हा, गेले 300 रुपये.
300 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
हा, हे वरद वरद मायको वरद.
वरद व्हेरायटी, पायको वरद. अशा प्रकारचा माल मित्रांनो, 300 रुपये कॅरेट. <clears throat> भाव कुठपर्यंत ऐकले तुम्ही जास्तीत जास्त?
आहे ना, 350 पर्यंत आहे.
या स्लाईडमध्ये 375 गेला.
हा, तिकडे मागे गेला ना एक्सपोर्टचे माल.
एकदम भारी.
काय काय भाव गेला?
300 रुपये कॅरेट.
रामदास, ML, Arbola, Shukla.
300 गेला, 300. तुमचा काय भाव गेला?
हा, 350 रुपये. 350.
दुधी ना?
हा.
धन्यवाद. 375 गेला इथंच. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा आहे, माल पाहू शकता. हा गेला 375.
हे 400 रुपये दूधी गेले ना, 375.
हां, ते लिहिला तुम्ही. 375 रुपये कॅरेट.
माल माल आहे भाई, माल माल आहे, माल माल आहे, पाय ना माल कसा माल आहे.
375 रुपये कॅरेट. हां, काय भाव गेली? 130 का? बरं,
130 रुपये.
15-22 का? 15-22. ही सुपर शिगरा आहे का? अच्छा अच्छा.
100.
180 गेलं तर ते तिला सांगितलं टिपकाय द्यायच्या एक अर्धा परत.
हां हां कमी. 130 रुपये ओझं, सुपर शिगरा व्हेरायटी.
मग काय ते आता बोलून चालू नाही ना, आपण बाबा पण पावती घेणार.
130. 200 किती?
200 रुपये.
200 रुपये. कोणती व्हेरायटी?
60 99.
6099, बरोबर. 200 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल आहे. किती ओझे आणले दादा आज? 50 ओझे. भाव कुठपर्यंत ऐकला आज?
200, 225.
ओके.
ही सुनीता बाई.
सुपर शिगरा नाही?
सुपर शेख.
अच्छा, 260 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता.
सुनीता बाई कोणती पूर्ण?
नमस्कार. आज याच्यावरती पण भाव आहे का?
नाही, याच्यावरती नाही गेला अजून.
ठीक आहे, धन्यवाद. 260 रुपये ओझं, सुपर शिगरा व्हेरायटी. चला तर मित्रांनो, बाहेरचे बाजारभाव काय झालेले आहेत ते जाणून घेऊयात. दादा नमस्कार. कांदा काय चालू आहे आज? 700. फायनल काय भाव विकला?
650.
650. 650 रुपये चालू आहे मित्रांनो. अशा प्रकारचा दादांनी आणलेला आहे कांदा. माल पाहू शकता. 650 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. काय काय भाव घेतली? 200 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा लाल बीट आहे, माल पाहू शकता. 5 किलो वजन झालेलं आहे. दादा काय भाव काढली?
160, 160, 160.
260, 160,
हा, 12 टन. 150 द्या, चला.
150 फायनल का हो?
हां.
किती, 12 नग का?
हो, 12 लाख.
250 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. Saint variety. काय भाव काढला दादा? भाऊ काय भाव काढला?
भाऊ 600, 650, 700.
600 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. माल 20 किलो वजन.
काय भाव ते?
हो. 850 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा व्हेरायटी. आर्यमान का दादा? आर्यमान का? 850 रुपये कॅरेट.